नमस्कार मित्रांनो, शेळीपालन या चॅनलमध्ये आपले स्वागत. तर या चॅनलमध्ये मी सतत नवीन अपडेट असणारे व्हिडिओ टाकतो, जसे की आमच्या शेडची साईज, खर्च कितीला आलेला आहे, शेळ्या कोणत्या आहेत, कधी विकल्या जातात, प्रॉफिट लॉस, तसेच शेळ्यांसाठी कोणती वैरण वगैरे करावी लागते, मुरघास, मेथीघास, गिनीगोल, सुबाबळ, शेवळी चारा, मका, तसेच शेळ्यांचे संगोपन कसे करावे, शेळ्यांना सांभाळताना कोणकोणत्या अडीअडचणी येतात आणि बरंच काही, तसेच शेळ्यांचे कप्पे वगैरे कसे आहेत आणि कोणत्या पिरियडमध्ये कोणत्या शेळ्या ठेवाव्यात याची सर्व माहिती असणारे व्हिडिओ आहेत. तर हा स्वागतचा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आम्ही शेळीपालनासाठी कशी मका कट करून टाकत आहोत, म्हणजे मका कोणत्या साईजपर्यंत वाढवायला पाहिजे आणि ते कधी कट करून टाकली पाहिजे. तर बरेच जण काय करतात की मकेचे मका येऊन देतात आणि ज्यावेळेस मका एकदम सुकी होऊन जाते किंवा कडबा, मक्याचा पाला वगैरे एकदम वाळला जातो, तर त्यावेळेस शेळ्यांना त्याचा रिझल्ट अजिबात येत नाही. तर तुम्ही शेळ्यांना मका अशा वेळेस टाकली पाहिजे की ज्यावेळेस मक्याचं कणीस थोडंसं निबर व्हायला लागतं किंवा कणसं कवळे असतात, म्हणजे ज्यावेळेस आपण घरी वगैरे कणसं आणून खातो तर त्याचा रिझल्ट शेळ्यांना खूप मिळतो. किंवा तुम्ही बाहेरून जरी मका विकत घेत असाल एक गुंठ दोन गुंठ, तर त्यावेळेस तुम्ही मका विकत घेताना तशीच प्रेफर केली पाहिजे, तेव्हाच ते फायद्याचं ठरतं. कारण मकाच्या कणसामध्ये जी काही कस वगैरे असते त्याचा शेळ्यांच्या वाढीसाठी, चकाकीसाठी आणि लहान बोकडांसाठी खूप फायदा होतो, नाहीतर तुमचं गणित कोलमडू शकतं. तसेच ज्यावेळेस तुम्ही हे करता <clears throat> मुरघास वगैरे, तर त्यावेळेस हे तुम्हाला मका ह्यावेळेस आल्यावरच त्याचा मुरघास करावा, कारण ह्या अशा कंडिशनमध्ये याच्यामध्ये जास्त प्रथिने वगैरे हे ते असतात. तर मी मका काढत होतो शेतामधली आणि अगोदरच दोन तीन कवळे वगैरे काढले होते. तर मका काढण्यासाठी तुम्ही विळ्याचा वगैरे वापर करायचा, जेणेकरून ते फायदेशीर होत आहे. आणि मका जास्त पण हे जास्त शेळ्यांना टाकायची नाही, तर मका, गिनीगोल, शेवरी या सर्वांचं मिळून मिक्सर झालं पाहिजे, तरच ते फायदेशीर असते. आणि शेळीपालन वगैरे जर असेल तर तुम्हाला स्वतःहून जर काम केलं तर ते नक्कीच जास्त आणखी फायद्याचं ठरू शकतं. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की गिनीगोल आणि शेवरीचा तर व्हिडिओ बनवलेला, तर ह्यो मकेचा व्हिडिओ राहिलेला. आणि आमच्या घरापासली मका खूप म्हणजे खूपच मोठी झालेली आहे. माझ्या जर हाईटला बघितलं तर तिकडच्या साईडची जर मका बघितली तर ते दोन तीन फूट आहे. तसेच आम्ही रानामध्ये चिकन बनवायला सुरू केलेलं आहे, तर त्याचाही मी एक व्हिडिओ अपलोड करतो. तर आज विकेंड आजपासून सुरू होतो आहे, त्यावेळेस म्हटलं बघा, तर इथे बघा मी मकेची हाईट वगैरे मोजतो आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ काढण्यासाठी बरीच मेहनत घेत आहे आणि तुमच्या काय डाऊट, कमेंट्स वगैरे असतील तर त्या विचारा. तसेच मित्रांनो, हे आहे आमचा मेथी घास, साईडलाच आहे परत कडवळ, त्याच्या साईडला आहे गिनेगोल. तर मेथी घाससुद्धा शेळ्या एकदम आवडीने खातात. तर ह्याच्यावर मी एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवेल की आम्ही कुठल्या टाईपचा मेथी घास आणलेला आणि तो कशा प्रकारे यूज केला होता. तोपर्यंत व्हिडिओ शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. Thank you.